ही सांगायला लागलास होय. आपण दोघं दोघं आपल्या जेव्हा भावाचा मित्र गणेश भोसले बागिरीकर.
दोघं हा अच्छा अच्छा
ओ गणेश भोसले बागिरीकर, गणेश भोसले आहे का कोळशाचं पोत आहे?
वाकून बघ की
तो क्वेश्चन कोणता तुला कशाला पाहिजे?
गणेश.
ए, साधा सुद्धा माणूस राहिला नाही. अरे बाबा काय सांगायचंय,
नाही नाही, मला मला शंकाच आहे. या नेरले गावात आलं की कोणता माणूस साधा सुद्धा राहतच नाही.
सगळी वरणच येते ती खाली. काय नाही, एक काम आलं बाबा माझ्याकडे.
काय काय झालं? बर.
साहेब आले, मला म्हणा गणेश त्यांना निवडणुकीला उभा राहा.
हा हा
नको म्हणत होतो, पण आता कसं आहे शेवटी.
लगा तुझं तोंड काय जागा दिसतो यार.
अरे बाबा करायला काय करायचं आहे, विकास केला हे महत्वाचं आहे.
गावाचा विकास झाला पाहिजे.
काय नाही, आता माझं काय झालंय, मला मिळालंय तिकीट, पण आता मला प्रचार करा माणसं नाही.
बर, अरे आम्ही आहे की,
माझा प्रचार करणार,
गणेश तू काय घाबरू नको, तुझा प्रसार आम्ही लय भारी करतो.
माझा प्रचार करायचा नाही, प्रचार करायचा आहे.
अरे आम्ही प्रचार केले कोण निवडून आलाय?
सगळी वाटच. एक काम करायचं, जी मी म्हणीन ती माझ्या मागणं म्हणायचं.
बर
ए बापू ऐक, जे गणेश आपल्या अगोदर म्हणन ते आपण मागणं म्हणायचं बरं का, आपण त्याच्या मागणं म्हणायचं, मागणं. गणेश, ए गणेश, आम्ही मागणं म्हणायचं आहे.
सांगतो की मागणं माझ्या म्हणायचं नाही, माझ्या काय बैल सोडायचं नाही.
तो म्हणला माझ्या मागणं म्हणायचं आहे.
हा, माझ्या मागणं म्हणजे मी जी म्हणतोय, मी म्हणलो की तुझ्या मला म्हणायचं फक्त.
हा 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 बरोबर आहे.
काय म्हणायचं?
आता तुझ्यामुळं एवढंच म्हणायचं.
हा, एवढं म्हणायचं.
हा उमेश, हा घ्या घ्या. डोलकीवाला कुठे गेले?
हा म्हणू का?
हा बन.
अरे गावचा विकास कुणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
अरे गावात शाळा कुणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
अरे गावात पाईपलाईन कुणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
अरे गावाला रस्ता कुणामुळे?
ए तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
अरे तुमची लग्न कुणामुळे?
ए तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
अरे तुमची लग्न कुणामुळे?
ए तुझ्यामुळे तुझ्यामुळे,
तुम्हाला पोरं कुणामुळे?
ए तुझ्यामुळे तुझ्यामुळे, तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
ए आवणार,
दुसरं काय पाहिजे मला?
गावचा विकास त्याच्यामुळं, गावात शाळा त्याच्यामुळं, गावात लाईट त्याच्यामुळं, आपले लग्न त्याच्यामुळं, आपल्याला पोरं त्याच्यामुळं. होय.
नव
मला हेच कळलं नाही तुमचं.
तू आमच्या बायकांना काढ पोर आणि आम्ही म्हणतो दवाखान्याची बिल.
हा नाही, तुमच्या मनात शनिवार आयतार आयतवार आला. मला सांगा, देवाधिकाचा मला किती नाद आहे?
अरे लय भरपूर नाद आहे तुला.
आहे का नाही?
हो
तुमच्या बायका आल्या, मा मला काय म्हणाल्या, भाऊजी तुम्ही सारखा असताय देवाला, आमच्यासाठी काहीतरी नवस बोला.
हा आले की. हा हा हा
अरे बाबा मी मी गेलो नाही का त्या टायमाला?
हा हा
बाबा नवस बोलला तुम्हाला काहीतरी कुत्र मांजर होऊ दे म्हणून.
हा.
अरे बोलण्याची एक पद्धत आहे ना बाबा, ते
कुत्र मांजर.
झालं ना काय
अरे तुझ्या आशीर्वादानं, पण आता प्रचार बदलायचा.
हा मग ते काय करायचं?
मी सांगतोय तसा प्रचार करायचा.
आला का काय? मला प्रचारच पाहिजे, मी निवडून आलो.
हा गणेश, आई गावचा विकास कोणामुळं
हे बघा, ए मला माहित आहे तुमच्या दोघाला सगळ्या गावाने काढले निवडून,
निवडून.
तुला काय मागणं काढलंय?
प्रचार करायचा आहे तुमचा.
हा गावचा विकास कोणा
त्यामुळे
गावात लाईट कोणामुळं,
त्यामुळे
गावात शाळा कोणामुळं,
त्यामुळे त्यामुळे
तुमच्या आईला नोकऱ्या कोणामुळे?
तू काय दलाल आहेस होय त्याच्यावर? हा ए इकडे या, एक काम करूया.
आपण जमलो तिघ, तीन ठिकाणी खांदी
ठीक आहे. हा बाबा, आपल्या ह्या मेळ्यात ह्या मेळ्यात आपल्या डोक्याच्या एका अरे बाबा, ह्या आपल्या तिघात चौघात एखादा अजून चौथा माणूस पाहिजे का नाही? आहे का नाही?
बरोबर.
वामन कांबळे गेलं, आता एक माणूस आपला मेन
आपल्या जॉब भावाचा सांगायचा Gorakh pachegaonkar, मी बोलवून घेतो.
कोण त्याला काढा बाहेर गेला.
त्याला वजनात हाक मार, त्याला नेहमी वजनात यायची सवय.
हा
आणि गडी पिटवी गाड्या मला कळलं या गाणं म्हणत इतकं.
काय हो पाचगावचे गोरख
गावचे का सहा गावचे गोर?
इकडे.
खावण्यात बरं आलाय बर का.
अरे काय तुमची भानगड काय? ओ गणेश इकडे. काय भानगड काय तुमची?
अरे
सगळे गाव एकत्र झाले म्हणल्यावर चांगला निर्णय तुम्ही हाती घेतला असला पाहिजे.
बरोबर.
बर काय भानगड काय?
अरे गावची यात्रा
बर कोण भरवणार आहे? घर पिटवीन घर तुमची.
काय
अरे तुम्हाला अकलीचा भाग आहे का लेखानो?
का पण?
झालं काय?
कशाला गावात यात्रा भरवताय रे?
आपण झालं काय सांग, झालं का नाही?
अरे आपल्या खिशातलं पैसे घालायचं, गावाला tamasha दावायचा आणि गावातील tamasha सगळा बघत नाही.
हा हा
तुझ्या मात्राने गेल्या वर्षी दारू पिऊन दंगा केला ते आहे का नाही?
चला, हे खरं हे खरं आहे. हो हे मला मान.
त्यापेक्षा असं करा, गावची यात्रा तर भरवूच, पण एक काम करूया, तुम्हाला काहीतरी मी धंद्यावर बसवतो.
हा बर, काय करायचं बघा. हा
अरे बरं झालं आपण तुकार पोर ह्याने आपला शोध लावला.
अरे धंदा म्हणजे काहीतरी दोन पैसे आपल्या खिशात कसं जमा होतील ह्याच्याकडे बघा.
बसवतो का आम्हाला पाल मांडून
ए धंद्यावर ना काय तर रोजगार.
तसं नाही रे बाबा तुम्हाला. अरे ते वामन बी एकटं फिरतंय, त्यालाही बोलवून घ्या.
आ त्याला काढा की बाहेर, अडकलाय तो.
अडकलाय मी कशात. एक काम करा, तुम्हाला मी वळेन उभं राहा, वळेन.
काय
गोरख भाऊ ही बेल या
हा हा नाही नाही भिवू नका, तुम्हाला एकाला सुद्धा हाताने हाणू देत नाही.
धंद्याला म्हणलं की बेल या,
नाही नाही धंदा अरे दुसरा धंदा नवं नाही आलाय का नो,
मग हातानं मारून देत नाही, मग काय बेल्टनं मारलं पाहिजे?
ती त्यांच्या मनावर ठरवणार आहे ती. एक लाईन धरा, तुम्हाला पद्धतशीर व्यापार कुठला करायचा हे तुम्हाला. ही लाईनी तुझ्या बाणा असंच उभं राहिलं होतं का? घरात शाना आहे का राशन कार्ड येणार आहे? आर सरळ उभं राहा की. हे गण्या हंटर टाकावं मागचा तुम्हाला मी
त्याचा शेंडा उडून गेलाय.
आय बसवीन मी. एक काम करा, हो ए निवडल्या पोरा, मी जे सांग निवडल्या पोरा, मी जे सांगतो तो धंदा करायचा. तू एक काम कर, सोडा घे, खायाचा खायाचा
मग कुणाचं सोडायचं आहे?
सोडा, मी सांगतो तेवढंच आहे. तू सोडा. तू आता या भागात ग्रामीण माणसं जास्त आहे, ते धोतरा, तू धोतरा धंदा कर.
धोतर
हा माल आपला आपला देणार ठेवा. हा
काय घ्यायचं?
हलवा घ्या, हलवा म्हणजे खायाचा पदार्थ आहे, उपवासाला चालतंय, गोड पदार्थ असावा.
हलवा ठीक आहे, खाय खायचा पदार्थ.
हलवा. हा फ्रूटचा धंदा करा, फ्रूट केळ घ्या, केळ.
केळं घेतो, केळ.
आता मी तुमचा लीडर.
हा लीडर म्हणजे मेन बॉस.
हा बस, मी बेल वाजवली की तुम्ही आपापला माल पुकारायचा.
तो करायचा, बरोबर आहे.
देण्यात आहे का? प्रत्येकानं आपापला माल पुकारायचा आहे. हा तो काय घ्यायचा आहे? हा
धोतर. ए अरे बेल आहे ती बाबा, बेल
घंटाच घेऊन आले तर गाठी घेऊन येशील.
आपल्याला उद्योग दिलाय त्यानं.
हा हा उद्या
माल माल पुकारायचा आहे मोठ्यानं. हा एक हा एक दोन तीन. अरे मी सांगतो तेवढं आहे की माल देण्यात आहे का तुमचा तुमचा? हा करा सुरू. एक दोन तीन.
अरे रावणात
काय झालं?
आईला ह्यात मला काहीतरी घोळ वाटतो रे,
काय रे?
मला काहीतरी घोळ वाटतो.
मग आहे तुमचा माल तसा ठेवा, तुमचा माल चांगला आहे, तुमच्या दोघांचा माल बदला. हा काय रे तुमचा अवघड, तुमच्या दोघांचा माल बदला. तुम्ही कुंभू घ्या, कुंभू हा मुळे घे.
हो का बिल देऊ का? एक दोन तीन.
लोक कुणाच्याच खूप
आईला भर बाजारात मड पडून तर मारते का?
हॅलो ऑपरेटर जेव्हा गेला काय?
बरं का, एक काम करा आता झाले बाबा नको धंदा एक मड पाडल्यावर.
हा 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 पुढे एक काम करूया का?
हा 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 कोणचं मोठी काकडी घ्या ना तर कलंगड घ्या, कलंगड.
मुळं काय मग केळं झाली, मुळं झालं, ही घेऊया का मोठी काकडी? बरं ते जाऊ द्या, एक काम करूया, नेली मुक्कामी.
हा काय करूया? हा हो रमा रमाशा आलाय.
ए बाय रमाशा नव्हे tamasha
अरे tamasha मी बघितलेला का? दुपारी गेलो होतो.
गेला त्याला.
आईला काय सांगायचं गणेश, तुला माहित आहे मला नाद आहे,
हा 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 का लय नाद बायाच्या लय बघायचं नादन, लय नादन.
आहे की नाही? अशी पाठीमाग खोली दिली होती, मी असं हळू दात वाकून बघितलं, आत बाया
आला का बोल बोलण्या?
दे आमच्या इथं आड्याला नेऊन जाऊन
हा बोलण्याला बोलणं लाडावलं की जरा हात गेला तिकडे, त्याला काय होतंय?
का काय बाया बघतो यार.
हा ऐका
मी आत बघितल्या तर आत बाया दाढी करत होत्या ना का. अरे आग बोंडी चोळ की, आग बोंडी चोळायची त्याला.
तुला का सांगायला लागला ते बायका?
नव दाढे करत होतो रे.
अरे बसून अशा अशा काय करतो ते की?
अरे मेकअप करत होत्या.
हा मेप मेप बरोबर आहे.
असू दे, तुझी चुकी नाही.
हा हा
सकाळी मी ह्याच्या घरापासून येत होतो तर ह्याची बहीण तिच्या काठात बसली.
हा यायला लगा तिची पण म्हणजे काय हिची आज यावी.
गोरख का आबरू काढायला लागलाय?
थांब अरे आबरूचा काय संबंध आहे? कोणाच्या आईला कोण पेत हीच कळना. चार गाणे ऐकतोय. चला.